केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, भाजपाचे लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ साधना नितीन चौधरी, नगरसेवक पदाचे उमेदवारांच्या प्रचारार्थ शहरात जोरदार शक्ती प्रदर्शन. शहराच्या विकासासाठी भाजप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट या लोकनियुक्त नगराध्यक्षासह एकतीस उमेदवारांना भरघोस मतदान करून विजयी करा, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे. भव्य प्रचार रॅली केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांच्या उपस्थितीत चोपडा तालुक्यात चोपडा नगर परिषद लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ साधना नितीन चौधरी व नगरसेवक भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट उमेदवारांच्या प्रचारार्थ शहरात केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांनी नगराध्यक्षासह नगरसेवक पदाचे उमेदवार यांची प्रचार रॅलीचे जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा पुष्पहार अर्पण करून प्रचार रॅलीला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मेन रोड, गोल मंदिर, गुजराती गल्ली, चिंच चौक, धनगर गल्ली, थाळनेर दरवाजा या मार्गाने अरुण नगर येथे प्रचाराचा समारोप करण्यात आला. यावेळी त्यांच्याशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की आमचे सर्व उमेदवार भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट आम्ही युती केली आहे. आज लोकनियुक्त नगराध्यक्षासह नगरसेवक पदाचे उमेदवार मतदारांच्या भेटीनंतर उमेदवारांना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पक्षावरती चोपडा तालुक्याने खासदार ते मंत्रिपदापर्यंत भरपूर काही दिले आहे. आज त्या रूपाने चोपडा नगर परिषद भाजप एक अति सत्ता आणणार असा विश्वास जनतेच्या विश्वासातून मिळत आहे व वार्ड वार्डातून नगराध्यक्षासह एकतीस नगरसेवक पदाचे उमेदवार आपल्या परीने मतदारांपर्यंत पोहोचत आहे आणि उमेदवारांना वयोवृद्ध व लाडक्या बहिणींकडून औक्षण करून आशीर्वाद दिला जात आहे असे त्यांनी सांगितले. यावेळी माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, रोहित निकम, माजी आमदार कैलासबापू पाटील, चंद्रशेखर पाटील, चंद्रहासभाई गुजराती, घनश्याम आशिषभाई अरुणलाल गुजराती, अण्णा पाटील, जवन जीवनभाऊ चौधरी, डॉक्टर विकी सनेर यांच्यासह भारतीय जनता पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी सर्व भारतीय जनता पार्टी चोपडा तालुका पूर्व पश्चिम व शहर मंडलातील बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक तसेच मंडल कार्यकारिणी सदस्य, जिल्हा पदाधिकारी आणि प्रदेश पदाधिकारी व माजी पदाधिकारी आणि भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. CT India News प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
एक मिनिट. सर, मॅडम, नगरपालिकेचे निवड.
सांगितलं की भाजपा आणि राष्ट्रवादी अजितदादा गट यांची युती झालेली आहे आणि खूप चांगला प्रतिसाद इथे मिळतो आहे. आणि आपण पूर्वीपासून बघितलं असेल की चोपडा शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आधीपासून राहिलेली आहे. अरुणभाई गुजराती यांचं एक सक्षम नेतृत्व इथे चोपड्यामध्ये आधीपासून राहिलेलं आहे आणि नेहमी त्यांनी मदत लोकसभेला पण नेहमी ते करत आलेले आहे. आणि ही आनंदाची बाब आहे की आज भाई आमच्या सोबत आहे, त्यांचं पूर्ण ग्रुप आमच्या सोबत आहे. तर पूर्ण विश्वास आहे की भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा गट यांच्या माध्यमातून इथे आपल्या चोपडा नगरपालिकेमध्ये आमची सत्ता येईल. आपण बघू शकतो की खूप चांगला प्रतिसाद इथे मिळतो आहे. चांगले उमेदवार, चांगले चेहरे इथे लोकांच्या सेवेसाठी भाजपकडनं आणि राष्ट्रवादी अजितदादा गट यांच्या माध्यमातून दिलेला आहे. तर मी सगळ्या जनतेला विनंती करेल की आमच्या भाजपच्या सगळ्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करा, कारण की शहराचा आपल्याला विकास करायचा जर असेल तर नक्कीच भाजपच्या हाती सत्ता देणं आणि आपल्या युतीच्या हाती म्हणजे शिं आपले अजितदादा गट यांच्या हाती सत्ता देणं अत्यंत गरजेचं आहे. आपण बघू शकतो की केंद्रामध्ये आपले प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण देशाचा कारभार चालवत आहोत आणि राज्यामध्ये पण आदरणीय देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील यांच्या माध्यमातून आपण पूर्ण काम राज्यामध्ये करतोय. तर मला पूर्णपणे विश्वास आहे की जनता आमच्या सोबत राहील. ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये भरपूर मतांनी इथे आम्हाला कौल लोकांनी दिलेला आहे, त्याच पद्धतीने इथे नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये पण लोक आमच्या बाजूने राहतील.
जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर राज्यातील जे आपले मित्रपक्ष आहे यांच्यामध्ये जर लढत.
बघा, नक्कीच राज्यामध्ये आमचं महायुतीचं सरकार आहे. भाजप, शिंदे गट आणि प्लस अजितदादांचा राष्ट्रवादी गट या तिघांची आमची महायुती आहे राज्यामध्ये. पण जर आपण पूर्ण राज्याची महानगरपालिकेची किंवा नगर परिषदची परिस्थिती बघितली तर सगळ्या ठिकाणी वेगळे वेगळे कॅल्क्युलेशन आहे. त्या अनुषंगाने स्थानिक लेवलवर कोणी युती करायची की नाही करायची, कोणासोबत जायचं, ह्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तो निर्णय घेतला गेलेला आहे. म्हणून बऱ्याच ठिकाणी आपल्याला जिल्ह्यामध्ये सुद्धा वेगळे वेगळे चित्र आपल्याला इथं दिसतंय. कुठे भाजप स्वतंत्र उभं आहे, कुठे युतीमध्ये उभं आहे, कुठे अजितदादांच्या गटाला सोबत घेऊन उभं आहे. तर मला असं वाटतं तो स्थानिक लेवलचा हा विषय आहे आणि ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आमची पदाधिकाऱ्यांची किंवा लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे की जेव्हा कार्यकर्त्याची निवडणूक असते तर त्यांच्या अनुषंगाने त्यांना जे अनुकूल असेल त्या अनुषंगाने निर्णय घेऊन निवडणूक लढली पाहिजे.
याकडे आपण कसं पाहता?
हे बघा, लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर जनतेला निधीची अपेक्षा असतेच. आम्ही सुद्धा आमच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे आणि आज लोकांकडे आम्ही हीच अपील करतो आहे की तुम्ही आमच्या हाती सत्ता द्या, कारण केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे आणि जर चांगल्या लोकांच्या हाती सत्ता दिली तर ह्या नगरपालिकेच्या विकासासाठी जास्तीत जास्त निधी आणून ह्या शहराचा विकास करू.
हो.